कृष्ण हरी. साधू संत येती घरा, तुझी दिवाळी दसरा. आज दसऱ्याच्या या शुभ मुहूर्तावर आज येळी फाटा इथे आपले हरिभक्त परायण साहेबराव मामा यांच्या मार्फत जे काही आज वस्त्र भांडार इथे त्याचं ओपनिंग झालेलं आहे, त्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी, शुभ आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय बाबा सिद्धनाथचे बाबा आपले, त्यानंतर बाबाच्या हस्ते रिबीन कापून आताच या वस्त्रभांडाराचं उद्घाटन झालंय. तसेच आपल्या पंचक्रोशीतलं आपलं वैभव सगळ्यांचं हिवरखेडेकर बाबा तेही आज इथे उपस्थित आहेत शुभ आशीर्वाद देण्यासाठी. आणि आपण बघतो की काळ हा एका दिशेने चाललेला आहे. कोणी कशाचं दुकान उघडतं, कोणी कशाचं दुकान उघडतं, पण वस्त्र भांडार म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं एक भांडार असतं आणि त्यासारखं हे दुकान आज आपल्या या येळी फाटा इथे त्याचं ओपनिंग झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या पंचक्रोशीतली जी काही आपली भक्तमंडळी आहे ती आज बाबांना, महाराजांना इथे शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. खरं तर प्रत्येकाने आपल्या पंचक्रोशीतल्या सगळ्यांनी मिळून येत्या काळामध्ये या दुकानाला भेट द्यावी आणि जे काही आहे आपल्या पद्धतीने ते पुढे कार्य. खरं तर संतचरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळूनी जाये, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. मनुष्य जन्म हा सगळ्यात अनमोल जन्म आहे. त्या मनुष्य जन्मामध्ये जे काही करता येईल त्या मनुष्य जन्मामध्ये करायचंय. त्यामुळे आज सगळा गोतावळा या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्ताने, दुकानाच्या ओपनिंगच्या निमित्ताने आज पंचक्रोशीतली सगळी वारकरी मंडळी आज इथे उपस्थित आहे. या सगळ्या वारकरी मंडळीच्या वतीने आमचे बाबा प्रल्हाद महाराज, त्यानंतर बाबा यांच्या सगळ्याच्या वतीने आज तुकोबारायांचा गाथा जो काही आहे तो इथे आम्ही भेट देत आहोत सगळ्यांच्या वतीने. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.